हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळेच एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आता आम्ही चाललो बाहेर, भाज्या पण आणायच्या आहेत थोड्याशा आणि जेवायला जायचं आहे. चला जाऊ कसं, येऊ दे सायकल, येऊ दे. आम्हाला बाहेर जरी जायचं म्हटलं ना तर सायकल लागते. चल बसा. मोबाईल घेतलाय ना व्यवस्थित? चल. सो आज थोडं सकाळपासून काम काढलं होतं घरातलं, तर भरपूर म्हणजे आत्ता पावणे एक वाजलाय, आत्तापर्यंत घरातलं काम गेलं आणि मेन म्हणजे स्वयंपाक पण नाही बनवला, नाश्त्याला पण नाही बनवलं. तर म्हटलं चला आता उशीर होईल तोपर्यंत थोडंसं बाहेर जेवण येऊयात आणि मग नंतर अजून थोडंसं काम राहिलेलं आहे ते करून घेऊया. सो पाऊस चालू होता, म्हणजे बरेच दिवस पाऊस चालू होता, सहा महिने म्हटलं तरी चालेल, पाऊस कंटिन्यू चालू आहे. तर आत्ता म्हणजे तो पावसामध्ये पण म्हणायचा की मला सायकल न्यायची बाहेर. आत्ता पाऊस बंद झाला, म्हणजे आज पण मला वाटतं येईल, कारण की आभाळ आलेलं आहे, काल पण आलता. सायकल बाहेर घेऊन स्वतःला जेवायला काय घेणार रुद्रांश? चला आजचा मेनू काय आहे, आहे बघूया. इथं ना दरवेळेस म्हणजे आम्ही गेल्या वेळेस पण आलतो ना, तेव्हा पण इथं मेनू म्हणजे जो आजचा मेनू असतो ना तो इथं नैवेद्याला ठेवलेला असतो. काय काय आहे सांग बरं रुद्रांश, काय काय आहे? हां, अजून काय काय? रोटी, पनीर, बटाटा, मोदक. चला जेवण करायला घेऊया. रुमाला ड्रेसला नाही पुसायचा हात. थांब थांब रुद्रांश, शांत बसतो जरा वेळ. रुद्रांशला पण खूप भूक लागली, त्याने पण सकाळपासून काहीच नाही खाल्लं.
खा खा, काय खायचंय तर खा. ग्लास घ्या अलीकडे. भूक लागली की आमचं असं खाणं चालू, अजून वाढणं चालू ताट. सो बघू शकता आत्ता पूर्ण ताट भरलेलं आहे आणि आत्ता घेऊयात जेवायला. ये आता जेवायला. काय काय खायचं तर खा. आता हाताने घेऊन खायचं. तर अगोदर चमचा, चमचाला चटणी लागली. काय नाही बाळा, दही वडा खाणार? दही वडा मस्त छान. मोदक खाणार? ऑरेंज कलरचा ढोकळा
ऑरेंज कलरचा गार्डन.
छान आहे. चट आणि पत्ता कोबी.
पत्ता कोबी नको.
हे काय ते चटणी?
हम्म? मला पण नाही कळलं.
बघ बाळा खाऊन.
खाऊन बघते. भाकरी आहे वाटतं, ज्वारीची भाकरी आणि जवसाची चटणी. एक घास खाऊन बघ ना, चटणी बाळा. जवसाची चटणी आणि ज्वारीची चटणी. हम्म, गोड चटणी आहे. तिखट ना गोड चटणी. इथं बसून खायचं असतं बाळा. इथे ये. कढी, कढी आहे ना,
हम्म. हम्म. सारखं हात लावायचं नाही. हम्म.
कढी छान आहे, मस्त आहे.
काय खाणार बाळा तू? पुरी खाणार? पुरी. आम्हाला मसाला पुरी आवडते जास्त. खाते? चटणी लावून खायची, ग्रीन कलरची चटणी.
पूरी आपको?
हम्म.
खाते बाळा?
और एक पापड द्या.
कढी आणि पुरी मस्त छान. हो द्या.
पापड पाहिजे का?
हे काय आहे?
चीज चीज और दो
हम्म.
ढोकला.
ढोकळा पाहिजे का?
हं, ते भारी आहे ते.
दादा.
हम्म.
और क्या नाम सर? नहीं बताता हूँ.
सर एक फुलका.
फुलका एक डाला.
नाही. पुरी आणि कढी भारी लागते.
एकदम कसं.
तुला काय आवडतं बाळा?
ढोकळा बी.
कढी बघ ना खाऊन.
हे काय आहे? चीज बॉल.
चटणी सोबत ऑरेंज आहे का? पापड खाते? ढोकळा चटणीला लावून खायचं बाळा.
हे बघ, चीज बॉल चटणी लावून. हे ग्रीन चटणी आणि ही लावायची ढोकळ्याला.
हा देऊ, हा पण छान आहे.
दादा, खाल्लं की बी लोणचं.
हो माय गॉड.
लोणचं नुसतं खायला असते.
छान आहे का? तुला काय आवडलं जास्त?
लोणचं, लोणचं, बर्फी, पुरी आणि ढोक हे.
हां, बर्फी कुठे आहे?
बर्फी ही.
बर्फी नाही, ते तो ढोकळा आहे ऑरेंज कलर.
ढोकळा.
आता खाऊया आपण पत्ता कोबी. खाते? खा की जरा. लोणचं.
नुसतं लोणचं खाण्यासाठी असते.
हम्म. रुमाल धर.
हा, रुमाल नको.
मग काय पाहिजे?
बॉटल दे माझी ब्लू कलरची. ब्लू कलर आहे बॉटल. माझी अशी.
हरभऱ्याची भाजी. हरभराच आहे ना?
माझं सांडलं मम्मी.
तसं करू नको बाळा. ग्लास आहे की.
ग्लास पाण्याबरोबर भरून ग्लास.
हम्म?
पाण्याबरोबर पुरीशी खाते.
पनीर खाते? पनीर भारी आहे.
पाहिजे.
फ्रूट सलाड खा, लय भारी.
काय?
Fruit salad.
Fruit salad तेच घेतले. अरे लय छान आहे बघ ना, फ्रूट सॅलड आहे बाळा, खूप छान आहे. आता तसं करायचं नाही, नीट बस.